श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 6 जून 2024, वार गुरुवार आणि उद्या आलेली आहे वैशाख महिन्यातील अमावस्या. ही अमावस्या दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. यासोबतच उद्या शनीजयंती देखील आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. दर महिन्याला येणाऱ्या प्रत्येक अमावस्या तिथीचं स्वतःचं वेगळं आणि विशेष महत्त्व असतं. अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी पूजा आणि पिंडदान केले जाते. याशिवाय या दिवशी पवित्र नदीवरती स्नान करणे, दान करणे देखील खूप फलदायी मानले जाते. याशिवाय इतरही काही कामे आहेत वैशाख अमावस्येच्या दिवशी केली जातात, ज्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते. हिंदू कॅलेंडरनुसार वैशाख अमावस्या आज 5 जून 2024 रोजी संध्याकाळी 7:54 सुरू होणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या 6 जून 2024 रोजी संध्याकाळी 6:07 समाप्त होणार आहे. पण उदयतिथीच्या आधारे 6 जून 2024 रोजी वैशाख अमावस्या साजरी केली जाणार आहे. अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला असलेले दोष संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी अनेक सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. बघा, उद्या शनीजयंती आहे आणि दर्श अमावस्या आहे. दोन्हीही शुभयोग असल्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य, तुम्हाला असलेले पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्योतिषशास्त्रानुसार हा दिवस चंद्राला समर्पित आहे, त्यामुळे हा दिवस शक्तिशाली मानला जात नाही आणि या दिवशी चंद्र त्याच्या अस्त होण्याच्या अवधीत असतो. मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करते की पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल, या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पातळी जी आहे ती कमी अधिक होत असते आणि त्याचा परिणाम तुमच्या मनस्थितीवरती होतो, भावनांवरती होतो. त्यामुळे या दिवशी तुम्हाला चांगले व उत्साही वाटत नाही. याशिवाय तुम्हाला जर काही नजरदोष झालेले असतील तर त्याचा परिणामही तुमच्या शारीरिक आणि मानसिक स्थितीवरती होत असतो. तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता, तुमच्या घरात असलेले वास्तुदोष तुमच्या कार्यामध्ये अडथळे आणतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृदोष जर असतील तर तुम्ही कोणत्याही कार्यामध्ये हात टाकला तर त्यामध्ये अपयश येत राहतं. खूप दिवस विवाहाला उलटून गेल्यावरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. तर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्या तिथी ही अतिशय शुभ मानली जाते. तर ह्या ज्या समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात तसं त्यासाठी अनेक सेवा व उपाय सांगितले जातात. पण काही उपाय जे आहेत ते खूप खर्चिक असतात आणि तेवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर काही विशिष्ट तिथींवरती हे साधे सोपे उपाय करूनही तुम्ही या समस्यांपासून मुक्ती मिळवू शकता. आणि त्यातल्या त्यात उद्या दर्श अमावस्या आहे आणि यासोबतच शनीजयंती देखील आहे. त्यामुळे शनीची साडेसाती असेल किंवा शनिदोषांपासून मुक्ती मिळवायची असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी करायचा आहे. सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. पण आता उद्या हा उपाय करण्यासाठी पहाटे लवकर उठायचं. उद्या अमावस्या असल्याने आंघोळीच्या आधी तुम्हाला काही कामं करायची आहेत आणि त्यानंतरच आंघोळ करायची आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता आपण घालवतो. त्यासाठी घरामध्ये असलेली जाळी जळमटं काढून घ्यायची. जुने काही पडदे, बेडशीट असतील ज्यावरती खूप धूळ साचलेली असेल ते तुम्हाला धुवायला टाकायचे आहेत. घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. उद्या अमावस्या आहे, यासोबतच उद्या गुरुवार देखील आहे, त्यामुळे हळदीच्या पाण्याने अंगणामध्ये सडा टाकायला विसरायचं नाही. ही सगळी कामं करून झाल्यानंतरच मग तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीसाठी आंघोळीचं पाणी काढायचं आहे. बघा, उद्याच्या दिवशी पवित्र नद्यांवरती जाऊन स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली जी वस्तू आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे 2 ते 4 थेंब गंगाजल जे टाकायचे आहेत. गंगाजल जे आहे ते तुम्हाला कुठल्याही देवाचं सामान जिथे मिळतं तिथे मिळून जाईल, किंवा तुमच्याकडे जर पवित्र गंगेवरून भरून आणलेलं गंगाजल असेल तर त्यातील 2 ते 4 थेंब तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यासोबतच अजून काही वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत, कारण उद्या अमावस्या तर आहेच, पण ही अमावस्या गुरुवारी आलेली आहे आणि गुरुवारसोबतच उद्या शनीजयंती देखील आहे. त्यामुळे ह्या प्रभावी वस्तू टाकून आंघोळ केल्यामुळे तुमचे सर्व दोष संपूर्णपणे नष्ट होतील. तर दुसरी जी महत्त्वाची वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे तो आपला गुरुग्रह बलवान व्हावा. गुरुवारचा दिवस हा गुरूंना समर्पित असतो. गुरुवार म्हणजेच बृहस्पतिवार. आपल्या घराची, मुलांची प्रगती व्हावी यासाठी गुरुवारी काही विशेष उपाय केले जातात आणि हळदीचे उपाय तर आपण घरामध्ये अनेक ठिकाणी करत असतो. त्यासाठीच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे. असं केल्याने आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होतील. आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान बनेल आणि गुरुग्रह जर स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळतं. यासोबतच अजून काही वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत, कारण उद्या अमावस्या तिथी तर आहेच, पण ही अमावस्या गुरुवारी आलेली आहे आणि गुरुवारसोबतच उद्या शनीजयंती देखील आहे. त्यामुळे काही वस्तू टाकून आंघोळ केल्यामुळे तुम्हाला त्याचे खूप चांगले परिणाम बघायला मिळणार आहेत. तर पहा, त्यानंतरची जी दुसरी वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते. नसेल तर तुम्ही विकत आणू शकता. तर त्यासाठी तुम्हाला थोडंसं खडीमीठ घ्यायचं आहे. खडीमीठ जे आहे ते नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम करतं. खडीमिठाची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे. त्यामुळे आपल्या 5 बोटामध्ये बसेल एवढं खडीमीठ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता 5 वर्षाखालील जी मुलं असतात त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभरच खडीमीठ टाकायचं आहे, कारण असं केल्याने मुलांना फार काही मिठाचा त्रास होणार नाही, कारण बऱ्याचदा लहान मुलांना रॅशेस वगैरे येऊ शकतात. त्यामुळे अगदी 5 वर्षाखालच्या मुलांना तुम्हाला चिमूटभर मीठ टाकायचं आहे. त्यानंतरची तिसरी वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, ज्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो स्ट्रॉंग होऊ शकतो, कारण गुरुवार म्हणजेच बृहस्पतिवार आणि बृहस्पती म्हटलं की त्याचा थेट संबंध आपल्या पतीच्या, मुलांच्या प्रगतीशी असतो.
आणि गुरुग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी शास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितलेले आहेत. म्हणूनच आपल्याला गुरुवारच्या दिवशी आलेल्या अमावस्या तिथीला चिमूटभर हळद जी आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. असं केल्याने आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. गुरुबळ पाठीशी असेल तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. चिमूटभर हळद जी आहे ती नकारात्मकतेला नष्ट करते. हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते आणि भगवान विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे चिमूटभर हळद उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटची वस्तू जी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, ज्यामुळे तुम्हाला शनिदोषांपासून मुक्ती मिळू शकते. शनिदोष असतील तर अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला आयुष्यामध्ये करावा लागतो. त्यासाठीच आपल्याला उद्याच्या दिवशी चिमूटभर काळे तीळ जे आहेत ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तर ह्या सर्व वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि एक मंत्र जप करायचा आहे. पण यापैकी एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर ती तुम्ही आवर्जून विकत आणा. काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरातच असतात, ज्यामध्ये हळद आपल्या घरात असते, खडे मीठ असतं. पण जर काळे तीळ घरामध्ये नसतील तर ते आवर्जून तुम्हाला खरेदी करून आणायचे आहेत आणि चिमूटभर का होईना काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचे आहेत. उद्याच्या दिवशीच नाही तर तुम्ही प्रत्येक शनिवारी जर चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर तुम्हाला शनिदोषांपासून हळूहळू मुक्ती मिळू लागते. उद्याच्या दिवशी अमावस्या आणि शनीजयंती आल्याने आंघोळ करत असताना तुम्हाला एक मंत्र जप करायचा आहे, तो म्हणजे ओम शम शनेश्वराय नमः. या मंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त किंवा कमीत कमी 11 वेळा आंघोळ करत असताना जप करायचा आहे आणि आंघोळ करायची आहे. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला घरातील लहानांपासून प्रत्येकाला आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. अगदी लहान मुलासाठी सुद्धा हा उपाय करायचा आहे, कारण लहान मूल बऱ्याच वेळा किरकिर करतं, हट्टीपणा करतं आणि त्याला जे दोष झालेले असतात ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाका. पण लहान मुलासाठी अगदी चिमूट चिमूटभर या सर्व वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत, कारण जर तुम्ही जास्त प्रमाणात या वस्तू घेतल्या तर मुलांना ॲलर्जी होऊ शकते. उद्याच्या दिवशी स्नानासोबतच दानाचंही तितकंच महत्त्व आहे, त्यामुळे यथाशक्ती तुम्हाला उद्याच्या दिवशी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला दान देखील करायचं आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.